नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरांबा मालिकेत सध्या चर्चेत राहणारी मालिका आहे. या मालिकेमध्ये आपल्यांना नवनवीन ट्विस्ट पाहायला भेटत आहे. तर या मालिकेमध्ये सात वर्षाचा लीप आलेला आहे. मुरांबा मालिकेमध्ये नवा अध्याय सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. रमा आणि अक्षयचं नातं नवीन वळणावर येऊन पोहोचलं आहे. सात वर्षांपूर्वी एकमेकांमधल्या गैरसमजामुळे रमा अक्षय दुरावले. अक्षयने आपली लेक आरोही सोबत नव्याने आयुष्याला सुरुवात केली. तर तिकडे रमा देखील खूप बदललेली आहे. आतापर्यंत रमाला आपण दोन वेण्यांमध्ये पाहत आलोय, पण लीप नंतर रमाचा नवा लुक समोर आला आहे. रमाने आता सगळा भूतकाळ मागे सोडून नवीन आयुष्य जगायचं ठरवलं आहे. रमा पाचगणीतल्या सगळ्यात मोठ्या शाळेची ट्रस्टी आहे. आधीपेक्षा जास्त खंबीर आणि इंग्रजी भाषेवर कमालीचं वर्चस्व असणारी एक नवी रमा आता जगासमोर आहे. रमा जरी भूतकाळ विसरली असली तरी आपल्या मुलीला मात्र ती कधीच विसरली नाही. लेकीपासून दुरावल्यानंतर रमाने गोड खाणं सोडलं आहे. ती सगळ्यांना गोड खायला घालते पण स्वतः खात नाही. आपल्या लेकीला तिने बबडू असं नाव दिलं आहे. तर पुढे अक्षय आणि रमा एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मालिकेतील नवीन रमाला पाहिले का आणि आपणास आवडली का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.